अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीसला दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पूर्व विभाग आणि पश्चिम विभाग यांची कार्यकारिणी नियुक्तीपदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर या हॉलमध्ये आज संपन्न झाली. यावेळेस दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावल यांच्या आदेशाने अ, सातारा जिल्हा पूर्व विभाग अध्यक्ष व संपूर्ण तालुका कार्यकारिणी निवड तसेच सातारा जिल्हा पश्चिम कार्यकारिणी निवड आज या ठिकाणी अ, संपन्न झाली. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सा महाराष्ट्र राज्य कोषाध्यक्ष आयुष्यमान वसंत चव्हाण गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड संपन्न झाली. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अध्यक्ष किशोर अ, कुमार सुर्वे तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली ही कार्यकारिणीची निवड आज संपन्न या ठिकाणी झाली. जय भीम.
हो, या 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 वर पटापट.
हा, काय करा, पुढचे आहेत ते पाठीमागे जावा आणि मागे आहेत ते पुढे या आणि हात लावा. पुढे आलेले पाठीमागे जावा.
असं ह्या बाजूला ह्या बाजूला थांबा सगळ्यांनी. तिकडं पण थांबा, दिसत नाही तिथं, तिकडं थांबा थोडं.
Hello hello.
हा, महिला बरोबर दिसतात. तिकडे ह्या बाजूला थांबलं तर व्यवस्थित. हा हा त्या बाजूला राहील. हा, बरोबर बरोबर. या खाली थोडं. हा, एक एक पायरी. हा, अजून आलं तरी चालतंय. अजून एखादा माणूस या, म्हणजे व्यवस्थित दिसेल फोटो. हा, थांबा, तिथंच थांबा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
नीतिवान शीलवान कधीही होऊ शकत नाही. तर आपल्याला पहिल्यांदा काय करताय, माणसाला नीतिवान बनवायचं आहे, शीलवान बनवायचं आहे, माणूस बनवायचा आहे, संस्कारित बनवायचं आहे, हे काम आपलं आहे. याकरता ही संस्था काम करते. आज आपण या ठिकाणी जे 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 लोकांना पदं दिली त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आता या ठिकाणी प्रथमतः सातारा जिल्हा पूर्व अध्यक्ष, पहिला अध्यक्षाला धरायचं बोललं पाहिजे. सातारा जिल्हा पूर्व अध्यक्ष आमचे आदरणीय गुरुजी बाबासाहेब भोसले सर. सर, तुम्हाला या मीटिंगमध्ये तुम्हाला जिल्ह्याचं पूर्व अध्यक्षपद दिलंय. तुमच्या अधिकृत अंडरमध्ये जिल्ह्याचे तुमच्या सहा तालुके असणार आहेत, पाच तालुके, सॉरी पाच तालुके तुमच्या अंडरमध्ये आहेत. कोरेगाव तालुका, खटाव तालुका, माण तालुका, खंडाळा तालुका आणि फलटण तालुका. पाच तालुके तुमच्या अंडरमध्ये आहेत. तर त्या पाच तालुक्यापैकी एक माण तालुका, एक खटाव तालुका, दोन तालुक्याचे दोन अध्यक्ष आपण निवडले, बरोबर? राहिले तुमचे तीन तालुके. तीन तालुक्याचे अध्यक्ष तुम्ही निवडायचे. सहकार्य काय लागणार ते आम्ही देणार. हम्म? आता माण तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय रमेश रोकडे साहेब, उठून उभं राहा जरा यांना बघ. खटाव तालुका, हा हा मान नाही नाही मग खटाव तालुका कोणाकडे दिला आपण? नाही, सॉरी, खटाव तालुक्याचा आहे तुमचा, खटाव तालुक्याचा आहे, खटाव तालुका. खटाव तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय रमेश रोकडे साहेब, तुम्हाला एक सूचना देण्यात येत आहे. आज तुम्हाला तालुक्याचं अध्यक्षपद दिलंय. तालुक्यामध्ये सात विभाग, मी मगाशी विभाग तुम्हाला सांगितले, लक्षात लक्षात येणार तर लिहून घ्या. हा, सात विभाग तुम्हाला मी सांगितले. सात विभागामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. तुम्ही तालुका अध्यक्ष झाला, पण या सात विभागाचे आता लक्षात घ्या, इकडे बघा. पहिला विभाग आहे तुमचा संस्कार.
न करता आपण आपली संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि सुरुवातीच्या काळात आपण एकत्रीकरण केलं पाहिजे की बाबा सगळ्या भागातून एक एक माणूस आला पाहिजे, म्हणजे त्या भागाचं प्रतिनिधित्व करणारा माणूस असला पाहिजे तो. आणि एवढं सगळं पूर्ण करून तुम्हाला शांत बसून नाही चालणार. समाजाचा काय प्रश्न आहे, आपल्या लोक का बरोबर येत नाही, सा-, आपली जी काय माणसं आहेत किंवा तरुण आता म्हणले सर की बाबा तरुण वर्ग आले पाहिजे, काय येत नाही, त्यांच्यासाठी आपण काय करतोय, लोकांसाठी आपण धम्मवंदना घेतो, बुद्धवंदना झालो, ही झालं जुन्या पद्धतीचं कामकाज चालू झालं, तर ती करायचंच आहे आपल्याला. त्याला.
निवड करण्याच्या अगोदर आपले पाटण तालुक्याचे आमचे सहकारी गौतम माने सर, तुम्ही जरा दोन मिनिटं जरा आपलं माहिती द्या इथं यावे.
जय भीम. साथियो, माझ्याकडून अपेक्षा केलेली आहे की तुम्ही धम्म कार्य कसं करणार. आवाज येतो व्यवस्थित? जर तुम्ही काय ग्रुपला असाल तर माझं काम सतत चालू असतं आणि मी जिथे मीटिंग घेतो, जसा की धम्म, बुद्धाचा धम्म जो संघाचा.
मी रवींद्र शंकरन बागले, गाव निगडी, राहिला इथे कुप्परपाली, संकेतन सातारा. मी सध्या बँकेमध्ये आहे. माझ्याकडे काय एवढा टाईम नसतो, तरी सुद्धा एवढा प्रयत्न करतो की बौद्धांना एकत्र कसं आणता येईल. फक्त बौद्धच नाही तर सर्व जाती धर्माचे एकत्र येतात, त्यांना आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता सर्वांना एकत्र घेऊन काम करायचं, हेच ध्येय ठेवायचं. बाकी जास्त काय सांगत नाही, एवढंच बोलतो.
पोस्ट नांदगाव, तालुका जिल्हा सातारा.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
आज या ठिकाणी नवीन कार्यकारिणीच्या मीटिंग संदर्भात आपण इथे सर्व जमलेले माझे.
हा.
तालुका जे काम हे पूर्णपणे चांगलं करण्याचा प्रयत्न केला. जय भीम, जय मोठे.